नमस्कार मित्रांनो, चला नवीन ट्रिकसोबत आपण पुन्हा एकदा या ठिकाणी बघा काही माहिती दिलेली आहे, वजन दिलेलं आहे आणि त्या वजनाची आपल्याला बेरीज करायची आहे. चला फॉर्म्युला वापरूया समचा आणि रेंज सिलेक्ट करू, एंटर करूया. बघा या ठिकाणी शून्य आलं, त्याची बेरीज काही झालेली नाही. मग हे कसं करायचं हे आता आपण शिकूया. अगोदर मी हे सगळं क्लिअर करतो आणि बघा हे सगळं क्लिअर केलेलं आहे, त्याची सेटिंग थोडीशी करतोय. त्याच्यानंतर आता हे कॉलम जे आहेत हे कॉलम आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. सिलेक्ट केल्यानंतर राईट क्लिक करायचं आहे, फॉर्मॅट सेलवर जायचं आहे, त्याच्यानंतर कस्टम या टॅबला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जे जनरल दिसते त्या ठिकाणी आपल्याला हां बघा आता जनरल दिसते, त्या ठिकाणी आपल्याला दुहेरी अवतरण चिन्हामध्ये के जी असं लिहायचं आहे आणि ते पुन्हा बंद करून ओके या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आता याच्या ओकेवर मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आता आपण वजन लिहिणार आहोत. नुसता अंक टाकला आणि एंटर केलं तरी के जी आपोआप या ठिकाणी येत आहे. बघा इथे वजन लिहिले. आता हे वजन मी खाली घेतो. आता या वजनाची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करायला समचा फॉर्म्युला लावूया. फॉर्म्युला लावल्याबरोबर रेंज सिलेक्ट झालेली आहे, फक्त आपल्याला ते एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर वजन आलेलं आहे. धन्यवाद.